महा अंनिस कार्यकर्त्यांसह तक्रारदारांच्या भेटीमुळे अंधश्रद्धेचा बुवा बाबांच्या कृत्याचा भांडाफोड करण्यात आला. दोन दिवसानंतर गावकऱ्यांनी सोडला सुटकेचा निश्वास. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी तालुक्यातील मोहाडी प्र डांगरी येथील बुवाबाजीच्या प्रकाराची चौकशी करण्यासाठी गेलेल्या धुळे येथील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं संपूर्ण प्रकार गावकऱ्यांच्या लक्षात आणून दिला. मोहाडी प्र डांगरी इथं दोन दिवसांपूर्वी गावाबाहेर असलेल्या स्मशानभूमीत भोंदूगिरी करणाऱ्यांनी एक बोकड, चार कोंबड्या, जवळपास शंभर लिंबू कापून विधी केला. सदर प्रकार रात्री अडीचच्या सुमारास होत असल्याचं एका शेतकरी नागरिकांना पाहिलं. त्यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी भोंदूगिरी करणाऱ्यांना खटकल्यानं भोंदूगिरी करणारे पाच लोक पळून गेले. त्या ठिकाणी त्यांनी एकाच कुटुंबातील चौदा ते पंधरा स्त्री पुरुषांचे आणि इतर दोन ते तीन कुटुंबातील लोकांचे फोटो मांडण्यात आले होते. त्यांच्या फोटो मागे हस्ताक्षरात नावं लिहिलेली होती. काही काळ्या बाहुल्या, सुया, पूजेचे साहित्य होते. हा सारा प्रकार गावकऱ्यांना समजल्यानंतर गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं. सदर घडल्या प्रकरणाची संपूर्ण माहिती घटनास्थळी जाऊन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या धुळे जिल्ह्यातील टीमनं घटनास्थळी दाखल होऊन गावकऱ्यांकडून घेतली. या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेत असतानाच तक्रारदार सी ए मनोहर बडगुजर, मूळ राहणार फाटणी, सध्या राहणार कल्याण तिथं आले आणि घडल्या प्रकाराला कलाटणी मिळाली. त्यांच्या कानानं संपूर्ण अंधश्रद्धेचा प्रकार उघड झाला. मनोहर बडगुजर यांनी घडलेला प्रकार हा त्यांची पत्नी व तिच्या माहेरच्या कुटुंबियांनी केला.
भेटायला आलो, बघायला आलो, कारण ही हे या भेटेपर्यंत विषय स्पष्ट झालेला नव्हता. पोलीस पाटील साहेबांनी इथं पंचनामा माहिती घेतली, साहित्य सगळं जमा केलं, पण तपास अजून पुढे व्हायचा आहे आणि तो तपास करण्यासाठी आता हे तक्रार देऊन आलेले आहेत पोलीस स्टेशनला, सोनगीर पोलीस स्टेशनला. त्यामुळे आता पोलीस अधिकारी आल्यानंतर पुढची प्रक्रिया होईल तपासाची, जे काय होईल त्याच्यातनं अजून तपशील माहिती पडते. हे करायला कारण काय होतं, हे कारण आता हे आल्यामुळे आपल्याला समजलं, त्यांनी सांगितल्यामुळे. त्यामुळे हे आपण डोक्यात घेऊन जा. आता गैरसमज किंवा भीती असं काही ठेवू नका डोक्यामध्ये, असं आवाहन आपण या निमित्ताने करतोय. हे सांगायलाच खरं चहा प्यायला आणि आपल्या सगळ्यांशी बोलायला म्हणून सरपंच साहेबांनी सांगितलं की आपण जाऊन ग्रामपंचायत जाऊया. तर एवढं शांतपणे ऐकून घ्या म्हणून मी तुम्हाला थांबवलं सगळ्यांना बोलायला. ठीक आहे, चला, धन्यवाद.